नमस्कार, मी बाळासाहेब शेटे पाटील. Lokpat YouTube channel मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सहकार, राजकारण, धर्म, अध्यात्म, मनोरंजन अशा विविध क्षेत्रांच्या मुलाखती, बातम्या आणि सारं काही आपल्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत. जल जीवन मिशन, हर घर जल योजना, घोडेगाव ग्रामपंचायतीच्या वतीनं किंबहुना या ग्रामपंचायतीच्या विशेष प्रयत्नातून घोडेगावला स्वतंत्र पाणी पुरवठा करण्यासाठी तब्बल 48 कोटी 83 लाख म्हणजेच सरासरी 49 कोटी रुपयांची ही योजना सध्या कार्यान्वित आहे. या योजनेचा आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सोनई घोडेगाव रस्त्याच्या कडेला पाटबंधारे वसाहत जी आहे त्या वसाहतीच्या शेजारी या योजनेचं काम सुरू आहे. साठवण तलाव आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो मोठमोठ्या मशिनरी उभ्या आहेत. काम सुरू आहे मात्र कासवाच्या गतीने. अर्थात उत्कृष्ट काम जर करायचं असेल तर त्यासाठी वेळ लागेलच, कालावधी लागेलच. मात्र तो कालावधी किती दिवसाचा, किती महिन्याचा, किती वर्षांचा हे ठरवण्याची जी क्षमता आहे, सर्व निर्णय क्षमता आहे, ही सरकारी यंत्रणा. आता या सरकारी यंत्रणेनं खरं तर या योजनेला गती देण्याची अतिशय आवश्यकता आहे. जास्तीत जास्त गती देण्याची आणि लवकरात लवकर वर्षभरात ही योजना मार्गी लावून घोडेगावकरांसाठी पिण्याचं पाणी उपलब्ध होईल या दृष्टीनं अक्षरशः युद्ध पातळीवर हे काम करण्याची आवश्यकता आहे. त्यासाठी नेवासे तालुक्याचे जे स्वतंत्र नेवासा विधानसभा मतदारसंघ आहे त्या मतदारसंघाचे आमदार विठ्ठलराव लंघे यांना या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही असं आवाहन करत आहोत की या योजनेकडे लक्ष द्या. ही योजना जास्तीत जास्त वेगानं कशी पूर्णत्वास नेता येईल आणि घोडेगावकरांना लवकरात लवकर घोडेगावकरांची तहान जी आहे ती कशी लवकरात लवकर भागवता येईल याकडं पहा. आता तुम्हाला कोणाचाही अडसर नाही. या ठिकाणी राजकारणसुद्धा अजिबात नाही. एकमेव आमदार लंघे हेच एक ज्याला आपण डिसिजन मेकर म्हणतो, नेवाशा तालुक्याचा डिसिजन मेकर, निर्णय घेण्याची जी सारी शक्ती, सारी क्षमता, सर्व जी काही पॉवर आहे ती आमदार लंघे यांच्याकडे आहे.
त्यामुळं आता लंघे यांनी अशा योजना ज्या आहेत त्या जास्तीत जास्त वेगानं पूर्ण कशा होतील याकडं पाहावं अशी अपेक्षा आहे. आता निवडणूक झाली, कोणाचा पराभव झाला, कोण निवडून आलं, यामध्ये आता जास्तीत जास्त चर्चा करण्यापेक्षा आता जे काय झालं ती सत्ता आली, सत्तेच्या माध्यमातून मात्र आता सर्वसामान्यांना अशा ज्या योजना आहेत या योजनांचा लाभ जास्त कसा होईल याकडं पाहण्याची गरज आहे. आणि ही योजना जी आहे त्या या घोडेगावच्या योजनेबरोबरच सोनईची जी पाणी योजना आहे ती सुद्धा रखडली आहे, त्याकडंसुद्धा आमदार लंघे यांनी लक्ष देण्याची अत्यंत गरज आहे. नुसतंच जे जे काय आहे सोनई आणि बाकीचे 13-14 गावं आहेत, वाड्या वस्त्या, त्या ठिकाणी वाड्या वस्त्यांवर नळ योजना फार पूर्वी 3-4 वर्षापूर्वी खोदकाम झालेलं आहे. JCBने पाईपलाईनसुद्धा करण्यात आलेलं आहे. ती पाईपासुद्धा अजून जमिनीतच गाडले गेले आहेत. मात्र त्याच योजनेचं पुढं काय झालं, सोनईच्या पाणी योजनेचं काय झालं, याचासुद्धा आढावा आमदार लंघे यांनी घ्यावा. कारण सोनईच्या मतदारांनी जास्तीत जास्त मोठ्या मनाने, उदार अंतःकरणानं लंघे यांना मतं दिलेली आहेत, आमदार लंघे यांना मतं दिली आहेत, विधानसभेत त्यांना पाठवलेलं आहे. त्यामुळं आमदार लंघे यांनी घोडेगावच्या पाणी योजनेसह सोनईच्या पाणी योजनेकडं लक्ष केंद्रित करावं आणि या दोन्ही योजना लवकरात लवकर मार्गी कशा लागतील याकडं लक्ष द्यावं. त्याचप्रमाणे नेवासे तालुक्यात काही लघुउद्योग आणता येईल का, तरुणांच्या हाताला काम देता येईल का, हे सुद्धा पाहण्याची त्यांनी पाहावं असंच या ठिकाणी सांगून आपण थांबत आहोत. धन्यवाद.